थंडी खूप जास्त सुरू आहे आणि वाताचा, डोक्याचा आणि सर्दीचा प्रॉब्लेम सगळ्यांनाच होत आहे. तसं मी एक यूट्यूबवरती रामबाण घरचं काहीतरी उपाय शोधूनच राहिली होती, तर मला हा एक व्हिडिओ भेटलेला होता ज्यामध्ये purachundi काहीतरी बनवायचं सांगितलेलं होतं. तर तेच आज मी ट्राय करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. हिवाळ्यामध्ये ओवा सर्दी खोकल्यासाठी खूप फायदेशीर आहे, कारण तो नैसर्गिक कफनाशक म्हणून काम करतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि श्वसनाच्या समस्यामध्ये आराम देतो. लवंगमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म भरपूर असतात, ज्यामुळे सर्दीची लक्षणं कमी करण्यास मदत होते. आपल्याला ओवा लोखंडी तव्यावरती थोड्यावरती भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर लवंग पण आपल्याला लोखंडी तव्यावरती अशीच भाजून घ्यायची आहे. कापूर हा श्वसन मार्ग मोकळे करण्यास, सर्दी खोकला बंद करण्यास मदत करतो. कापूर आपल्याला गरम तव्यावरती भाजून नाही घ्यायचा आहे, तर हातानेच त्याचा चुरा करायचा आहे. आता या तिन्ही गोष्टी जो आपण कपडा घेतला होता त्यामध्ये बांधून घ्यायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे ना, जेव्हा तुम्हाला सर्दीचा त्रास होईल तेव्हा ही purachundi तुम्हाला हातावरती घासायची आहे आणि त्याचा वास घ्यायचा आहे, किंवा बाळाला त्रास होत असणार तुमच्या तर त्याच्या गळ्यात तुम्हाला ही purachundi बांधून द्यायची आहे.
मी स्वतः
स्वतः यूज केलं, मला ॲक्च्युली खूप जास्त सर्दी झालेली होती, तर मी हे ज्या दिवशी रात्री घेतलं होतं मला त्या दिवशी खूप छान झोप आलेली होती आणि सकाळी बरंच रिलीफ वाटत होतं.